आजचा दिवस खूप स्पेशल आहे, खूप मस्त दिवस होणार आहे आजचा. कारण आज सकाळी उठल्या उठल्या एक विचार केला आहे जो की मला आज म्हणजे करायचं पण आहे. फक्त विचारातच नाही तर मला ती गोष्ट साध्य पण करायची आहे आज. I don't know होईल नाही होईल, पण होईल की नाही होईल ते सुद्धा तुम्हाला सांगतेच. चला तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळ झाली आहे, मस्त मुसळधार पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असला की चहा प्यायची तर तीव्र इच्छा होते. आणि आज प्रीतमची सुद्धा तीव्र इच्छा झाली होती चहा आणि मोनॅको बिस्किट खायची, तर इथे तेच सुरू आहे. काल आम्ही येताना डीमार्टमधनं मोनॅको बिस्किट आणले होते, जे की आजीला पण आवडते आणि प्रीतमला सुद्धा. त्यानंतर अव्यूच्या नाश्त्याची तयारी सुरू आहे. आज मी नाश्त्यामध्ये केलं होतं भोपळ्याचे पराठे, जे की अव्यूला, आजीला आणि प्रीतमला तिघांना सुद्धा भयंकर आवडत असते. पण प्रीतमने एकच पराठा खाल्ला कारण त्याने ऑलरेडी नाश्ता केला होता. आणि आता because me babies रेसिपीजसुद्धा शूट करते आहे माझ्या दुसऱ्या चॅनलसाठी, तर डीमार्टमधनं मी थोडेफार क्रॉकरीज पण घेऊन आली. असे स्पेशल जे प्लेट्स असतात ना, जे बेबीजसाठी स्पेशली असतात, ते घेऊन आली. पण त्यात सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असतो हा, त्याचे स्टिकर्स निघताना भरपूर प्रॉब्लेम होतो आणि त्यानंतर वरचे जेवढे निघाले तेवढे इझिली that is okay, पण जेव्हा हे बाकीचे निघत नाही ना, ते याला भरपूर चिकटपणा असतो आणि तो निघता निघत नाही. याला मी लिटरली घासलं, पाण्यात भिजवलं आणि मला शूट पण करायचं होतं, व्ह्यूला भूक पण लागली होती, त्यामुळे पटापट ते आवरून घेतलं. आणि त्यानंतर मस्त निवांत बसून अव्यूला नाश्ता भरवला. त्याने सुद्धा आवडीने पराठा खाल्ला, आजीने सुद्धा आवडीने पराठा खाल्ला. त्यानंतर घेतलं की हॉल आवरायला, कारण आमच्या हॉलमध्ये कितीही ट्राय केलं ना मी की पसारा नको दिसायला, फक्त चेअर्स आणि हेच दिसायला हवं, बट आपण विसरू नाही शकत की आपल्या घरी बाळ आहे आणि बाळ आहे म्हणजे पसारा तर 100% होणारच. तर त्यामुळे त्याचा थोडाफार इकडे तिकडे टॉईसचा पसारा आणि मग आमचा पण सुद्धा नॅपकिन अँड ऑल सगळं होतं, ते सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर झाडून घेतलं घर अख्खं. माझं घर झाडून आणि व्यवस्थित पुसून मला पूर्ण पाऊण तास ते 1 तास लागतो. म्हणजे जर मी कोणत्या गोष्टी हटवून किंवा असं सरकवून वगैरे नाही पुसत आहे, नाही झाडत आहे तर पाऊण तास लागतो. पण जर व्यवस्थित सरकवून वगैरे करते आहे तर मग मला लिटरली 1 तास लागतो. आणि मी रोज ट्राय करते की मी पुसू, म्हणजे सगळं हलवून वगैरे पुसू. जसं की आता याचं घर आहे ते मी एक दिवसाआड तिथनं काढता आणि झाडूपोछा करून घेते. रोज रोज ते शक्य होत नाही. कधी कधी तर असं होतं की मला 10 मिनटात झाडूपोछा करायचे, जे की ऑनेस्टली बिलकुल पॉसिबल नाही आहे. पण कधी कधी ट्राय करते की अर्ध्या तासातसुद्धा सगळं आवरायचं, पण होतं, कधी होतं कधी नाही होत. That is the different thing. त्यानंतर अव्यू इथे झोपून उठला आहे, म्हणजे तो झोपून मगाशीच उठला आहे, पण त्यानंतर त्याला परत फीड हवं होतं, त्यामुळे तो खूप मला मस्का मारत होता, खूप लाडात येत होता. पण त्यासाठी म्हणून मी त्याला मुरमुरे चिपकवले. म्हटलं तू मुरमुरे खा किंवा काहीतरी दुसरं खा, मी जर तुझ्याबरोबर बसली तर मी आज जे विचार करून ठेवलं आहे ते होणार नाही. म्हणजे लिटरली मी याच्याजवळ बसली ना अव्यूजवळ, त्याचा लाड करत, तर मला कधी 15-20 मिनटं निघून जातात माहितीच पडत नाही. चला असो. त्यानंतर मस्त आंघोळ करून घेतली, कारण झाडूपोछा झाल्या झाल्या मी सगळ्यात आधी आंघोळ करून घेते, कारण घाम येतो आणि केसांमध्ये घाम आला की मला भरपूर इचिंग होते, त्यामुळे मी लगेच आंघोळ करून घेते. त्यानंतर छान अशी देवाची पूजा करायची होती.
कृष्णाचे कपडे मी रोज चेंज करत असते, पण मी ते चेंज केल्यानंतर लगेच वॉश करत नाही. मी महिन्यातनं दीड महिन्यातनं सगळे कपडे सोबतच वॉश करते एकदा. आणि मग त्यांचे भरपूर ड्रेसेस आहेत माझ्याकडे, मला वाटते 10 ड्रेस आहेत त्यांचे. रोज नवीन नवीन ड्रेस त्यांना घालत असते. छान माळ घेऊन आली आहे, गणपती, देवी आणि कृष्णांना माळ घालते आणि ते बघून खूप छान वाटतं. म्हणजे ते दिसायला खूप सुंदर वाटतं आणि आपलं देवघर जेव्हा सुंदर दिसतं ना, तर मला किचनमधनं हॉलमध्ये किंवा किचनमधनं कुठेही जायचं असलं तर लक्ष माझं देवाकडे जाते आणि ते खूप सुंदर दिसतात, तर मन अगदी प्रसन्न होते. म्हणजे माझं एक खूपच जास्त स्पेशल अटॅचमेंट आहे देवाबरोबर, स्पेशली गणपतीबरोबर. असं बोलायला नको, नजर तर बिलकुल नको लागायला, बट हे खरं आहे की जेव्हा माझं लग्न व्हायच्या पण काही वर्षापूर्वीपासनं मी गणेश टेकडी जायची. जे नागपूरला राहतात त्यांना माहितीच असेल गणेश टेकडी. तिथे ना गणपती आहे आणि तिथे मी जे मागितलं ना देवाला ते सगळं मला लिटरली मिळालं आहे. कधी लवकर कधी उशिरा पण मिळालं आहे. तसं तर मी कधी काही असं चुकीचं पण नाही मागितलं, पण जे कधी मागितलं ना ते मला नक्कीच मिळालं आहे. त्यामुळे देवावर किंवा स्पेशली गणपती बाप्पावर माझी खूप म्हणजे खूप श्रद्धा आहे. म्हणून मी ट्राय करते की हे 10 दिवस लिटरली म्हणजे मी पूजा करू म्हणजे करूच. त्यानंतर आंघोळ झाली होती आणि अवीचे कपडे नेहमी मी हातानेच धुते, त्याचे कपडे मी कधीच मशीनमध्ये लावत नाही. हां, त्याचा टॉवेल वगैरे मशीनमध्ये लावते, पण त्याचे जे कपडे अंगावरचे सॉक्स वगैरे असते तेच नेहमीच मी हाताने धुते. आणि त्यानंतर आता वाळूसुद्धा घातले आहे. त्यानंतर मला कपडेसुद्धा घडी करून घ्यायचे होते, कारण जे सुकलेले कपडे होते ते घडीसुद्धा घालायचे होते. म्हटलं ते नंतर घालते, पण आधी भाजी शिजायला ठेवते, कारण ऑलमोस्ट मला वाटते काहीतरी 10:30 झाले होते, 10:30 नाही सॉरी 11:30 झाले होते आणि माझी भाजी अजून मांडून रेडी नव्हती. आज मी स्वयंपाकात करणार होती मुंगणाचे शेंगे आणि वांगे, म्हणजे मिक्स मुंगाचे शेंगा वांगे असं, मुंगणाचे शेंगा वांगे असं म्हटलं जाते विदर्भात, म्हणजे स्पेशली नागपूरला. ही भाजी आमच्याकडे सगळ्यांनाच खूप आवडते. आणि खरं सांगते, आज जी शेंगा मी बनवली ना ती शेंगा इतकी गोड होती, इतकी गोड होती की म्हणजे आम्ही तिखट म्हणजे सगळंच टाकलं होतं, पण तरीसुद्धा ते खूपच गोड लागत होती भाजी. आणि भाजी म्हटलं की थोडंसं तिखटपणा चांगला वाटतो, पण आजची भाजी भरपूर गोड झाली होती. चला तर मी माझे शेंगा वांगे सगळे कट करून घेतले आहे. आजीशी गप्पा मारता मारताना सगळ्याच गोष्टी अशा पटकनच होऊन जातात. त्याचबरोबर ही भाजी ना थोडीशी पातळ असते, याला आमटी असते, त्यामुळे मला अद्रक लसणाचं वाटप लागणार होतं, जे की माझ्याकडे म्हणजे मी मोस्ट ऑफ टाईम वेळेवरच बनवते, बनवून मी असं सहजासहजी ठेवत नाही, तर तेच मी आता बनवायला घेतलं आहे. आज तुम्हाला माझ्या किचनमध्ये भरपूर पसारा दिसत असेल, पण होतं असं ना, आमच्याकडे थोड्या थोड्या वस्तू उरतात, मग मी ते शिफ्ट करून घेते, मग मला कुठेतरी ते ठेवावंच लागतं, त्यामुळे ते किचनमध्ये भरपूर पसारा दिसतो. आता हे मोदक मी पहिल्या दिवशी केले होते गणपती बाप्पांसाठी, तर ते 2 दिवसापासून आम्ही एक एक दोन दोन खातोय. म्हटलं यार लवकरात लवकर खाऊन संपवा, कारण जास्त दिवस असलं की ते खाल्ल्या जात नाही आणि मग ते पडूनच असतात. त्यामुळे मी म्हटलं लवकरात लवकर 2-2 3-3 खाऊन संपवा. ते रव्याचे केले होते मी, त्यात भरपूर मस्त ड्रायफ्रुट्सचा पावडर वगैरे घालून, मिल्क पावडर वगैरे घालून बनवले होते.
आणि टेस्टला मस्त होते. त्याचबरोबर मला प्रज्वलीचा फोन आला होता, आमचं काहीतरी डिस्कशन सुरू होतं. ते काय डिस्कशन होतं ते पुढे सांगतेच तुम्हाला. त्यानंतर मी माझी भाजी शिजायला वेळ होती, एकीकडे कुकरसुद्धा होत होता आणि माझ्याकडे इंडक्शन सध्या नाही आहे, त्यामुळे मी कुकर गॅसवरच करते आहे. म्हणजे इंडक्शन आहे पण आमचं जे बोर्ड आहे ना त्याचा काहीतरी इश्यू आहे, तर तिथे ते इंडक्शन लागत नाही आहे व्यवस्थित. म्हणून आता माझ्याकडे वेळ होता म्हणून मी म्हटलं चला कपडे वगैरे व्यवस्थित घडी करून ठेवते. आता मी कपडे घडी करत होते आणि आमचा दार चुकून थोडा ओपन राहिला होता आणि अव्यूने आज माझा खूप ओरडा खाल्ला आहे, कारण तो काय करतो ना, बाल्कनीमध्ये जातो, कोणाचं लक्ष नसलं ना तर माती खातो आणि माती खातो. त्यापेक्षा मोठा प्रॉब्लेम हा आहे की तिथली काडी घेतो तो अगरबत्तीची एखादी दिसली तर, आणि त्याला चोकत बसतो, जी की खूपच वाईट सवय त्याची झाली आहे. त्यासाठी म्हणून त्यांनी ओरडा खाल्ला आणि लगेच मग मी त्याची आंघोळ करून दिली. त्यानंतर हा आमचा कालचा आणलेला डीमार्टचा सामान आहे, ज्यात मी हे बनाना चिप्स आणले होते, हे की मला खूप आवडतात मसाला बनाना चिप्स. प्रीतम नको बोलला होता घ्यायला, कारण अवयव पण आजकाल मागतो कोणतीही वस्तू घेतली तरी. पण कधी कधी असं होतं ना की प्रीतमला भूक लागली असते आणि सडनली त्याला काहीतरी लागतं म्हणून मी घेतलं होतं. त्याचबरोबर मी लॉंग आणि थोडीशी आपलं काय असते फ्लेक्सीड आणि हे तीन, म्हणजे एक मी ऑलरेडी दाखवले आणि हे दोन असे तीन प्लेट्स मी अव्यूसाठी घेऊन आली. त्यानंतर स्टारलाईटचं वॉश बाथ घेऊन आली, माझ्यासाठी स्टेफ्री आणलं आणि त्यानंतर हा एक छोटासा ब्रश अव्यूसाठी आणला आहे. अव्यूला आता ब्रश करायला सुरू करायचा आहे. आमच्या आंघोळीसाठी साबण, त्यानंतर पफकॉर्न आणि ही एक नवीन क्रीम मी आणली आहे जी मी यूज करून बघणार आहे माझ्या स्किनवर याचा काय अफेक्ट होतो ते. त्यानंतर गूळ आणलं आहे, माझं ऑलमोस्ट गूळ संपत आलं आहे, त्यामुळे गूळ पण घेऊन आली आहे. त्याचबरोबर डायपर्स आणि हँगर्स घेऊन आली, कारण पावसाळ्यात कपडे कुठेही सुकवायला खूप डिफिकल्टीज होतात. त्याचबरोबर भांडे घासायसाठी घासणी, बनाना चिप्स सेकंड, हे थोडे वेगळे आहे, स्पायसी नाही आहे. त्यानंतर थोडेसे मसाले, जे खडे मसाले असतात ते घेऊन आली. त्याचबरोबर बेबीसाठी पॅन्ट्स घेऊन आली, म्हणजे आपले डायपर्स घेऊन आली. असा सगळा आमचा पसारा होता म्हणजे डीमार्टचा. तर हे सगळं मला रचवूनसुद्धा ठेवायचं आहे आणि त्यालासुद्धा वेळ लागेल, पण तरीसुद्धा मला हे लवकरात लवकर आवरायचं आहे इथनं, कारण अवयव काय करतो, एक एक वस्तू घेतो आणि दुसऱ्या दुसऱ्या कोणत्यात नेऊन नेऊन टाकतो आहे आणि मग प्रॉब्लेम असं होईल ना की कधी मला कोणती गोष्ट हवी असेल, अरे मी तर आणलं होतं डीमार्टमधनं, आहे कुठे, असं होतं. खूपदा तर तो गोष्टी ना आमच्या छोट्या बेडच्या खालीच टाकून देतो, तर आम्हाला लक्षातच येत नाही कुठे काय आहे. आणि त्याला असं वाटतं कोणत्याही पॅकेटच्या गोष्टी खाण्याच्याच असतात. हिच्या याला I think कलमी आहे आणि त्याला ते खायचं होतं, जे की शक्य नव्हतं, तर मी त्याला काही काढून दिलं नाही. त्यानंतर प्रीतमचं एक पार्सल आलं होतं ज्यामध्ये त्याचा फोनचा कवर होता. खूप दिवसाचा तो विचार करतोय ऑर्डर करायचं करायचं, फायनली त्यांनी केलं आणि त्यांनी मागवलं त्याच्या हिशोबाने. पण मला हा कवर अजिबात आवडला नाही, कारण ब्लॅक कलर खरंच सांगते मला बिलकुल आवडत नाही. मी पर्सनली मला कलरफुलच गोष्टी आवडतात आणि यांनी ब्लॅक मागवलं, त्यामुळे मी त्याला म्हटलं की तू का ब्लॅक मागवला, असं झालेलं.
ओके, सो आज मला ना खालच्या सोसायटीच्या गणपतीसाठी प्रसाद करायचा आहे. तर मी डिसाईड केलं आहे, तसं तर म्हणजे आतापर्यंत मनातच होतं, पण मी म्हटलं चला आज करूनच घेऊया. आजचा दिवसही चांगला आहे आणि माझ्याकडे वेळ पण आहे आज, त्यामुळे तर मी आता करणार आहे मोदक. मोदक मला 101 म्हणजे 101 मोदक करायचे आहे. तसं तर भरपूर लोकं असतात, पण आधी विचार केला 21 मग 51, म्हटलं नको थोडे जास्ती करूया, म्हणजे सगळ्यांना मिळायला हवं, ॲटलिस्ट एक छोटे छोटे करेन. आणि ते मोदक मी करणार आहे पुरणाचे, म्हणजे नागपूरला माझ्या आईकडे माझ्या सासरी जसे मोदक होतात तसे करू. फॉर शुअर त्याला खूप वेळ लागणार आहे, पण तरीसुद्धा माझी इच्छा आहे ते करायची आणि मला माझ्या हातानेच मोदक बनवून देवाला प्रसाद म्हणून द्यायचं होतं. हे खूप दिवसाचं डोक्यात होतं माझ्या, त्यामुळे आज मी डिसिजन घेतलं की मी आज करेल. तर मला त्यासाठी काहीतरी बेसिक सामान हवं आहे, म्हणजे माझ्याकडे कमी आहे सामान, थोडं जास्ती लागेल, म्हणून मी आता पटकन जाऊन सामान घेऊन येते आणि त्यानंतर आपण प्रिपरेशन सुरू करू. वगैरे घेऊन आली आहे आणि त्यानंतर मी डाळ भिजवून म्हणजे व्यवस्थित वॉश करून 3 ग्लास असे डाळ उकळायला ठेवली आहे. उकळायला म्हणजे सिट्ट्या करून घेते त्याच्या. आणि तेव्हापर्यंत माझ्याकडे वेळ आहे, तसं तर मी थ्रेडिंग करून पण आली आहे, वेळ होता थोडासा. आता मी म्हटलं पटकन थ्रेडिंग करून घेते, खूप दिवस झाले थ्रेडिंग नाही केली आहे त्यामुळे. तर मी आज थ्रेडिंग तर केली, पण मी ना एक यूट्यूबला बघितलं होतं की तुम्ही अप्पर लिप्स आणि हे सगळं स्वतः करू शकता. तर यापूर्वी मी ट्राय केलं होतं आणि ते जमलं होतं मला. आणि हा धागा मी मागल्या वेळेसच घेऊन आली होती, तर म्हटलं चला आज ट्राय करून बघते. म्हणजे मी आज फक्त अप्पर लिप्स नाही केले आणि फक्त थ्रेडिंग करून आली आहे, बाकी काहीच केलं नाही. तर म्हटलं चला आज मी घरी ट्राय करते. आणि तसंही डाळ शिजायला वेळ लागेल, त्यानंतर चाचणीसुद्धा व्हायला वेळ लागेल, तुमच्याशी पण शेअर करणार आहे. पण डाळ जस्ट मी आता कुकरमध्ये लावली आहे, तर ती उकळायलाच ठेवली आहे, त्याला काही एवढंही नव्हतं. तर चला आता हे ट्राय करते आणि तुमच्याशी पण शेअर करते की कसं होतं, बघूया.
मी 2 ते 3दा बघितलेलं की खूप लोक स्वतःहून थ्रेडिंगसुद्धा करतात, पण थ्रेडिंग करेल एवढं धाडस माझ्यात नाही आहे आणि एवढा कॉन्फिडन्ससुद्धा नाही आहे. पण हा अप्पर लिप्स वगैरे मी 1 ते 2दा स्वतःच्या हाताने सुद्धा केलं आहे. कारण कधी कधी कसं असतं ना की फक्त अप्पर लिप्सकडले केस थोडेसे जास्ती वाढतात, पण ना थ्रेडिंग एवढी वाढत नाही, तर फक्त अप्पर लिप्स करायला जायचं शक्य होत नाही. तसं तर आजकाल भरपूर सारे इन्स्ट्रुमेंट्स पण आले आहेत ज्याने तुम्ही अप्पर लिप्स किंवा थ्रेडिंग वगैरे करू शकता, पण त्यावर माझा एवढा काही ट्रस्ट नाही आहे. म्हणून मी म्हटलं चला धाग्यानेच करून बघतो, हे थोडं सेफ आणि इझी आहे आणि ते स्वतःहून म्हणजे आपण करणं शक्य आहे, म्हणून मी हे करून बघितलं आणि मी सक्सेसफुल झाली. कारण जेवढे केस निघायला पाहिजे होते ना त्याच्यापेक्षा भरपूर प्रमाणात जास्त निघाले आणि माझा कॉन्फिडन्ससुद्धा वाढला. भरपूर असे अप्पर लिप्समध्ये केस आले होते, ते सुद्धा सगळेच काढून टाकले आणि ते निघाले व्यवस्थित आणि मला कटसुद्धा नाही लागली. या गोष्टीचं वेगळं सॅटिस्फॅक्शन होतं. चला तर आता मी मैदा आणला आहे, म्हणजे मैदा पण लागणार आहे आपल्या पातीसाठी, हे स्टफिंगवाले मोदक असतात त्यामुळे. तर मी 3 वाटी डाळ घेतली आहे, त्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेते आहे. पण मला अर्धा किलो म्हणजे पूर्ण अर्धा किलो लागेल असं कन्सिडर करा.
पूर्ण अर्धा किलो मैदा आपल्याला लागणार आहे 101 मोदक बनवण्यासाठी. तर ह्या अर्धा किलो मैद्यामध्ये मी 3 चमचे तूप घातलं आहे, आपलं जे साजूक तूप असतं ते. व्यवस्थित आधी तुम्ही मैदा गाळून घ्या, कितीही ब्रँडेड किंवा कितीही चांगला मैदा तुम्ही आणला तरीसुद्धा नेहमीच गाळून घ्या, कारण मी सुद्धा चांगलाच आणला आणि त्याच्यात अजिबात काहीच असं इम्प्युरिटीज नव्हती. पण तरीसुद्धा मी तुम्हाला सजेस्ट करेल, एकदा ना माझ्याबरोबर खूप वाईट एक्सपिरियन्स झाला आहे मैद्याबरोबर. मी त्याला लिटरली सगळं घालून भिजवलं आणि जेव्हा भिजवलं ना त्याच्यानंतर मला रिअलाईज झालं त्यात भरपूर अशा अळ्या होत्या. मी लिटरली अख्खं डो ते फेकून दिलं होतं. म्हणून तुम्हाला सांगते की नेहमीच गाळून घ्या. इवन रवासुद्धा तुम्ही वापरत असाल ना तर गाळून भाजूनच ठेवा, म्हणजे त्याला अळ्या लागत नाही आणि तुम्ही इझिली तो वापरू शकता. तर त्यात मी म्हणजे अर्धा किलो मैद्यामध्ये 3 चमचे तूप घातलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मीठसुद्धा घातलं आहे. आजी मला व्यवस्थित असं मळून देईल, कारण ती व्यवस्थित मळून देते मला. त्याचबरोबर माझी पुरणाची डाळसुद्धा मस्त शिजली होती, ते तुम्हाला पुढे दाखवतेच मी. इतकी मस्त मॅशी झाली होती ना की मी अगदी मन प्रसन्न झालं माझं, कारण ना थोडंसं भीती होती की ती शिजेल नाही शिजेल, कारण मी पहिल्यांदा डायरेक्ट कुकरमध्ये लावलं होतं. त्याचबरोबर मी इथे 3 ग्लास डाळीसाठी ना 3.5 ग्लास असं साखर इथे वापरणार आहे आणि ते प्रपोर्शन मला तरी वाटते अगदी परफेक्ट आहे. नॉर्मली ना मी एका वाटीसाठी 1.5 वाटी अशी साखर वापरायची, म्हणजे थोडी सव्वा वाटी, हां सव्वा वाटी 1.5 वाटी अशी वापरायची. पण हा जो माझा प्रपोर्शन आजचा होता ना तो एकदम परफेक्ट ठरला. खूप जास्ती गोड पण नव्हते आणि एकदम फिके पण नव्हते झाले मोदक, एकदम परफेक्ट टेस्ट वाईज वाटत होते मला मोदक. तर अशा प्रकारे मी त्यात साखर वगैरे सगळी घालून घेतली. आता म्हणजे साखर घातल्यानंतर ना आपल्याला परत याला व्यवस्थित शिजू द्यावं लागतं, म्हणजे साखर आता पूर्णपणे विरघळून जाईल. आणि एक ना हे झालं होतं की बघा ही डाळ तर व्यवस्थित माशी झाली आणि यात अजिबात पाणी नव्हतं, म्हणजे मी 3-3.5 ग्लासच पाणी घातलं होतं आणि 5 ते 6 सिट्ट्या करून घेतल्या होत्या, 3 मोठ्या गॅसवर आणि 3 कमी गॅसवर. प्रॉपर शिजली होती डाळ. त्यानंतर 3.5 ग्लास मी यात साखर घातली आणि यात पाणी अजिबात नाही आहे, त्यामुळे याचं साखर जेवढी मेल्ट होईल ना तेवढं छान ते आणखी शिजेल आणि छान मॅशी होईल. त्याचबरोबर यात आपल्याला भरपूर असे ड्रायफ्रूट्ससुद्धा टाकायचे होते. तर मी आज डिसाईड केलं होतं की ड्रायफ्रूट्स बरोबरच ना मी इलायची पावडर, म्हणजे इलायची पावडर आपण घालतोच आणि त्याचबरोबर मी जायफळसुद्धा घालेल आणि त्याचबरोबर थोडंफार खोबरा किससुद्धा घालेल. माझ्याकडे खोबऱ्याचं डोल होतं, त्याचं मी छान असं किस करून घेतलं. त्याचबरोबर जायफळ होतं, जायफळालासुद्धा छान असं बारीक करून घेतलं. म्हणजे आपण जसं खोबरा किसतो तसंच त्या जायफळालासुद्धा किसून घ्यायचं. तर जायफळ काहीतरी मी 1 चमचे घातलं असेल आणि इलायची पावडरसुद्धा मी 1 चमचे घातले. त्याचबरोबर 2 ते 3 चमचे किशमिश, त्यानंतर काजू, बदाम हे सगळं घातलं. म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीनुसार श्रद्धेनुसार जेवढे हवे तेवढे ड्रायफ्रूट्स घालू शकता. तर मी आता ही जी माझी प्लेट दिसते ना तुम्हाला स्टीलची, ती अख्खी म्हणजे अर्धी भरली होती ड्रायफ्रूट्सनी, एवढं ड्रायफ्रूट्स मी सगळं वापरलं.
त्यानंतर मी अतिशय हॅपी होती, कारण भरपूर वेळ होता आणि त्याचबरोबर मला जसं जसं जे सगळं हवं होतं करायचं ते सुद्धा होत होतं. आणि त्याचबरोबर because आता इव्हिनिंगची वेळ आहे, म्हणजे 4-4:30 झाले होते आणि आजीला लागतो चहा, तर त्याचबरोबर चहासुद्धा इथे ठेवला आहे. छान चहा उकळू देते, त्यामध्ये अद्रक घातलं आणि छान असा चहा केला. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी छान चहा एन्जॉय केला. तेवढ्याच वेळेत बघा अव्यूचं इथे काय चाललं आहे. आत्ता जस्ट 5 मिनटापूर्वी सगळा पसारा उचलला होता, पण त्याला परत कार्ड्स हव्या खेळायसाठी आणि म्हणजे लिटरली 5 ते 10 मिनटंसुद्धा नाही झालं आहे आणि परत त्याला पसारा करायचा. हे बघून <laughs> आम्ही सगळेच कंटाळलो, कारण परत परत उचलावं लागतं ते. तो कधी कधी पॉटी सुसू सगळं करतो तिथे, म्हणजे असतं व्यवस्थित पॅन्ट वगैरे घातलेलं असतं, पण लूज पॅन्ट असलं की कधी कधी पॉटी वगैरे खाली पडते आणि या चक्करमध्ये आम्ही कितीतरी कार्ड्स फेकलेसुद्धा आहे. चला असो. त्यानंतर ना आज जेवणामध्ये म्हणजे रात्रीच्या जेवणामध्ये मी करणार होती पावभाजी. त्यासाठी सगळ्या भाज्या वगैरे काढून घेतल्या, चिरून दुसऱ्या कुकरमध्ये मला सगळं मॅश म्हणजे करून घ्यायचं होतं, म्हणजे शिजवून घ्यायचं होतं. त्यामुळेच मग प्रज्वलीकडनं एक कुकर घेऊन आली आणि सगळे भाज्या वगैरे कट करून ठेवल्या होत्या ऑलरेडी. आणि मग कुकरसुद्धा लावून घेतला, कारण एकीकडे कुकर होत राहील आणि दुसरीकडे मोदकसुद्धा करायची तयारी करायची होती. त्यानंतर चाचणीबरोबर मस्त आपलं पुरण असं मॅशी झालं आहे. याची ना एक मशीन असते प्रॉपर, त्यात असं व्यवस्थित बारीक होतं. ते ना माझ्याकडे होतं ना प्रज्वलीकडे होतं, त्यामुळे आम्हाला हे सगळं आज हातानेच करावं लागलं. तर मी आपली जी वरण घोटणी असते ना त्यानेच याला भरपूर वेळ असं फिरवलं. सो हे होईल तेवढं जास्ती मॅशी व्हावं आणि जेवढं ते मॅशी होईल ना तेवढं जास्ती त्याचा फ्लेवर एन्हान्स होतो. कारण खूप लोकं हे मिक्सरमध्ये करतात, पण मला ते अजिबात आवडत नाही. मला थोडंसं टेक्स्चर छान वाटतं, त्यामुळे मग मी असं करायचं डिसाईड केलं. आता झालं असं ना, हे थंड व्हायला भरपूर वेळ लागणार होता, कारण कुकरही गरम होतं आणि त्याचबरोबर पुरणाची डाळ म्हणजे पुरणसुद्धा भरपूर होतं. म्हणून मी विचार केला की 2 पातेल्यामध्ये आपण ह्याला शिफ्ट करायचं, पण because मला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे होते म्हणून मी आधी एकाच यात ऑलमोस्ट 1/2 अँड थोडं जास्ती काढलं. त्यानंतर सगळे त्यात जे काही ड्रायफ्रूट्स आपल्याला टाकायचे ते सगळे टाकले. आणि यात ना खोबरा किस घालायला अजिबात विसरू नका, त्याने खरंच फ्लेवर्स खूप इन्हान्स होतो. आणि जायफळसुद्धा घाला, मी पहिल्यांदाच घातलं पण टेस्ट खूप अमेझिंग होता. इथे माझं डोसुद्धा रेडी होतं आणि एवढे ड्रायफ्रूट्स बाकी आहे, पण आधी मी एवढं मिक्स करून घेईल व्यवस्थित. आणि त्यानंतर परत मी डाळ टाकली थोडीशी वर, म्हणजे डाळ मीन्स त्याचं जे पुरण होतं ते घातलं आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि वरून उरलेले सगळे ड्रायफ्रूट्स परत घातले. असं छान त्याला मिक्स करून घ्या. म्हणजे प्रत्येक मोदकामध्ये ना 2 ते 3 म्हणजे कमीत कमी 3 बाईटचा तर मोदक होईलच, तर 2 बाईटमध्ये तर 100% ड्रायफ्रूट्स आलाच पाहिजे, तेव्हाच ते खाण्यात मजा येते. म्हणजे ड्रायफ्रूट्स तर लागतातच असंच मला सांगायचं आहे. त्यानंतर याला शिफ्ट करून घेतलं आणखी दुसऱ्या ताटेमध्ये पण, कारण मला लवकरात लवकर याला गार करून घ्यायचं होतं. आता 4:30-5 झाले होते आणि एवढे मोदक बनवायला कमीत कमी मला 2 तास तर लागणारच होते. आता तुम्हाला ना हे तर होत राहील, हे होणारच, म्हणजे थोडा वेळ लागेल पण होईल. त्यानंतर पाती पण करून घेते. आजी करत होती माझी मदत, तर मी ते पात्या करून देत होते तिला.
आधी मोठं असं लाटणं करून घेतलं. त्यानंतर एका लाटण्यामध्ये ना 6 ते 8 अशा पुऱ्या निघत होत्या. आपली जी वाटी असते धारदार वाटी, त्याची मी छान अशा पात्या कापून घेतल्या आणि मग 8 असे होत होते एका वेळेस. तर अशा प्रकारे मी पात्या करून घेतल्या. म्हणजे आम्ही इतक्या मनोभावे मस्त मोदक बनवले, टेस्टी झाले. पण ना झालं असं की आम्ही ते खाली घेऊनच गेलो नाही. म्हणजे मी मोदक बनवले सगळे आणि त्यानंतर आमच्या घरचा थोडा वातावरण खराब झाला. ते काय झालं, कसं झालं, का झालं ते बघूया नंतर, किंवा सांगू नाही सांगू I don't know, पण ते सगळं विचित्र झालं. त्यानंतर मलाही राग होता आणि प्रीतमलाही राग होता ह्या गोष्टीचा. त्यामुळे मी बनवून सगळं घेतलं आणि जस्ट मी रेडी व्हायला जात होती तेवढ्यात प्रीतम मला बोलला की मी येणार नाही खाली, आणि अव्यू आणि एवढं मोठं ताट घेऊन जाणं शक्य नव्हतं आणि त्यातल्या त्यात मला छत्रीसुद्धा पकडावं लागणार होती, कारण थोडा थोडा पाऊससुद्धा बाहेर सुरू होता. त्यामुळे मी सगळे मोदक बनवून घेतले आणि त्यानंतर मी कोणा दुसऱ्याच्या हातानेच मोदक देवापर्यंत पोहोचवले आणि त्यांना सॉरी बोललं इथनंच की देव मला माफ कर, मला स्वतःच आणायचं होतं पण बाळाला ताट घेऊन छत्री घेऊन खरंच शक्यच नव्हतं. आधी अवयवला सोडून यायचं पण शक्य नव्हतं, आधी हे ठेवून यायचं पण शक्य नव्हतं. आणि ऑनेस्टली सांगते, मी साडी वगैरे घालायचं पण प्लॅन केलं होतं, त्यामुळे सगळं लवकर आवरायचं पण म्हणजे सगळं झालं होतं, ऑलमोस्ट सगळं रेडी होतं, ते एकदम वेळेवरच सगळं विस्कटलं. आणि I hope की गणपती बाप्पा सगळ्या गोष्टी समजून घेईल. मला करायचं होतं आणि प्रसाद त्यांना द्यायचा होता, ते तर झालं, पण माझ्या हातून नाही, कोणा दुसऱ्याच्या हातून, पण असो, प्रसाद छान झाला, देवापर्यंत पोहोचलं हे महत्त्वाचं होतं. चला तर आता आपण प्लेटिंग करून घेऊया. म्हणजे देवबाप्पाकडे जसं पाठवायचं होतं ते सगळं व्यवस्थित करून घ्यायचं होतं, ते करून घेऊ. तर छान अशी मोठ्या प्लेटीत मी एक हे ठेवलं, त्यावर लीफ ठेवलं आणि त्यानंतर मी सगळे जे मोदक आपले होते ना ते इथे मांडून घेतले आणि छान त्याच्यावर फ्लावर्स पण ठेवले. ते फ्लावर्स ठेवतानाची क्लिप माझ्याकडनं मिस झाली, बट it's okay. छान असं मांडून घेतलं आणि त्यानंतर मी प्रसाद आहे तो देवबाप्पापर्यंत पोहोचवून दिला. मन माझं खूपच जास्ती प्रसन्न होतं, कारण मी मनासारखं माझ्या मनात जे होतं ते सगळं व्यवस्थित केलं. चला व्लॉग इथेच एंड करते. Bye guys.